वक्फ बोर्डाच्या कार्यालयामध्ये घुसून जलील यांनी राडा केलेला आहे. इम्तियाज जलील यांनी अधिकाऱ्यांना धमक्या सुद्धा दिलेल्या आहेत. अधिकाऱ्यांना विवस्त्र करून मैदानावर घेऊन जाण्याची धमकी इम्तियाज जलील यांनी दिलेली आहे. एक मोठी बातमी समोर येते. इम्तियाज जलील यांनी अधिकाऱ्यांना धमक्या दिलेल्या आहेत. वक्फ बोर्डाच्या कार्यालयात घुसून त्यांनी ह्या धमक्या दिल्यात. अधिकाऱ्यांना विवस्त्र करून मैदानावर घेऊन जाण्याची सुद्धा धमकी इम्तियाज जलील यांनी दिली आहे. तर इम्तियाज जलील हे वक्फ बोर्डाच्या कार्यालयामध्ये घुसले होते आणि यावेळेस त्यांनी वक्फ बोर्डाच्या अधिकाऱ्यांना त्यांच्या कार्यालयात घुसून धमकी दिलेली आहे. या अधिकाऱ्यांना इम्तियाज जलील यांनी ही दृश्य आपण पाहतोय, वक्फ बोर्डाच्या कार्यालयात घुसून त्यांनी धमकी दिली आहे. संभाजीनगर येथील हे वक्फ बोर्डाचं कार्यालय आहे आणि या कार्यालयात घुसून इम्तियाज जलील यांनी वक्फ बोर्डाच्या अधिकाऱ्यांना धमकी दिली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. विजय, वक्फ बोर्डाच्या कार्यालयात घुसून जलील यांनी या अधिकाऱ्यांना धमकी दिलेली आहे. नेमकं काय कारण आहे, इम्तियाज जलील इतके आक्रमक का झालेत?
नक्कीच अगदी जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरच्या हमखास मैदान जे आहे ते वक्फ बोर्डचं आहे. त्या ठिकाणी शासकीय इमारतीचं काम जे आहे ते करण्यास सुरू होतं. त्या ठिकाणी जे आहे ते शासकीय कामासाठी खड्डा खोदण्यात आला होता. मात्र ही माहिती इम्तियाज जलील यांना मिळताच त्यांनी तातडीने त्या घटनास्थळी पोहोचून शासकीय काम जे आहे ते देखील बंद पाडलं होतं. त्यानंतर वक्फ बोर्डचे जे अध्यक्ष आहे कार्यालयामध्ये जे काय आहेत त्यांना थेट त्या कार्यालयामध्ये जाऊन धमकी देखील दिलेली आहे. त्या ठिकाणी वक्फ बोर्डचं काम तुम्ही कसं शासकीय काम कसं करू शकता असा प्रश्न जो आहे तो इम्तियाज जलील यांनी विचारला होता आणि इम्तियाज जलील या प्रकरणी आक्रमक देखील झाले ते पाहायला मिळाले होते. त्या ठिकाणी जो खड्डा खोदलेला आहे त्याच खड्ड्यामध्ये तुम्हाला अधिकाऱ्यांना नेऊन फेकलं असं देखील धमकी जी आहे ती थेट माजी खासदार इम्तियाज जलील यांनी कार्यकर यांना अधिकाऱ्यांना दिल्याची पाहायला मिळत आहे.
मात्र विजय, शासकीय काम आहे असं तुम्ही म्हणताय, मग यामध्ये इम्तियाज जलील इतका हस्तक्षेप का करतायत?
नक्की जर पाहायला गेलं तर त्या ठिकाणी जे आहे ते स्टेडियम आहे आणि या ठिकाणाहून अनेक विद्यार्थी जे आहेत ते आपलं करिअर घडवत असतात, क्रिकेटर जे आहे ते करिअर घडवत असतात असं इम्तियाज जलील यांचं मत आहे. आणि त्याच ठिकाणी जे आहे त्याचं शासकीय इमारतीचं काम केलं जात आहे व ती जागा वक्फ बोर्डची आहे आणि ही जागेवरती काम केल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांचं भवितव्य जे आहे ते धोक्यात येऊ शकतं असा आरोप जो आहे तो इम्तियाज जलील यांनी केलेला आहे.
ठीक आहे,
त्यामुळे इम्तियाज जलील या जागेवरती आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे.
धन्यवाद विजय दिलेल्या माहितीबद्दल.